सकल मराठा समाजाची बैठक शासकीय विश्रामगृहात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सकल मराठा समाजातील सोलापूर शहर जिल्ह्यातील मराठा समाजाचे बांधव उपस्थित होते. या बैठकीत आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील प्रत्येक मतदारसंघात एक हजार उमेदवार देण्याचे ठरवण्यात आले आहे. उमेदवाराचे डिपॉझिट आणि निवडणुकीचा खर्च लोकवर्गणीतून काढण्यात येणार आहे. दरम्यान राज्य आणि केंद्र सरकार विरोधात मराठा समाज बांधव आक्रमक झाला असून या बैठकीच्या माध्यमातून सकल मराठा समाज बांधवांनी सरकारला इशारा देत वाराणसीतून देखील मराठा समाजाचे दोन उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करतील असेही यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने बैठकीत ठरवण्यात आले. दरम्यान याबाबत समन्वयक माऊली पवार यांनी अधिक माहिती देताना आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील प्रत्येक मतदारसंघात एक हजार मराठा समाज उमेदवार देईल असे सांगताना निवडणूक ही ईव्हीएम मशीन अथवा बॅलेट पेपरवर घ्यावी हे सरकारने ठरवावे असे सांगत मतदार पण आम्हीच आणि उमेदवार पण आम्हीच अशी घोषणा दिली. पहा काय म्हणाले माऊली पवार.
जिल्ह्याच्या वतीनं आज दोन हजार चोवीस लोकसभेसाठी विचारविनिमय करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन लोकसभा मतदारसंघ आहेत, धाराशिव, सोलापूर आणि माढा. या मतदारसंघातून गाव वाईज प्रत्येक गावातून एक किंवा दोन उमेदवार, राखीव मतदारसंघातून अनुसूचित जमातीचे प्रत्येक गावातून आम्ही उमेदवार देणार असून शहरातून आम्ही उमेदवार देणार. आज इथं आम्ही चार उमेदवार समोर आणले. गवळी वस्ती भागातून ईश्वर आहिरे, शेखर कवटेकर, बाळू वाघमारे आणि अशोक बनसोडे हे चार उमेदवार इथं आम्ही आणले. आज ज्यांची उमेदवारी घोषित केली. आम्ही असा प्रत्येक प्रभागातून, प्रत्येक गावातून आम्ही उमेदवार देणार आहोत. मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारं या सरकारनं आरक्षण दिलेलं नाही. दहा टक्केमध्ये आमची फसवणूक झाली. आज दिलेल्या दहा टक्क्यामध्ये पोलीस भरतीला अडथळा आहे. शिक्षणात आत्ता नीटची एक्झाम आहे, त्यात तुम्ही दहा टक्के ठेवलेलं नाही. इंजिनिअरिंगमध्ये दहा टक्के आरक्षण नाही आहे आणि हे सरकार आज इलेक्शनला सामोरं चाललंय. या सरकारचा तीव्र धिक्कार, या प्रशासनाचा तीव्र धिक्कार म्हणून मोठ्या प्रमाणात लोकसभेला आम्ही उमेदवार आमच्या मराठा समाजाच्या वतीनं सोलापूर शहरातून, लोक राखीव मतदारसंघातून, धाराशिव आणि माढा ओपन मतदारसंघातून गाव वाईज.
तत्पूर्वी बैठकीत झालेल्या शहर जिल्ह्यातील मराठा समाज बांधवांनी विविध घोषणा देत शासकीय विश्रामगृह परिसर दणाणून सोडला होता.